एका जिद्दी मुलीची गोष्ट आज आपण अशी एक कथा बघणार आहोत जी आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शिकवेल एका गावात मध्यमवर्गीय कुटुंबात एक मुलगी राहत असते तिचे आई बाबा दररोज कामाला जायचे पाठीमागे तिला दोन बहिणी पण होत्या शिक्षणासोबतच ती घरातली सुद्धा काम करायची खूप तरबेज मुलगी होती तिला खूप शिकून आपल्या आई बाबांना चांगले आयुष्य द्यायचे होते त्यासाठी ती नेहमीच प्रयत्न करायची असेच काही वर्षे निघून जातात आणि दहावीला ती चांगले मार्क घेते नंतर तिला खूप शिकायचे होते पण नियतीच्या मनात काही वेगळंच होत तिला स्थळे येतात तिला एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते नाईलाजाच लग्न करावे लागते पण सासरी तिला पुढे शिकायला बंदी घातली जाते तिचे शिक्षण अर्धवतच खंत खात राहते तिला खूप काही गोष्टी करायला आवडायच्या दररोज नवीन प्रयोग करत असायची तिची जिद्द तिला स्वस्त बसू देत नव्हती तिला नेहमी बोलले जायचे घरात बसून काय काम आहे एवढं शिकून तुझा काय उपयोग पण तिचा नाईलाज होता गप ऐकून घेण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता ती नेहमी छोटी मोठी कामे करायची एक दिवस तिला समजले की ऑनलाईन काम करून सुद्धा आपण पैसे कमवू शकतो मग ते ऑनलाईन काय काम आहे ते कस करायचं हे शिकून घेते असेच काही दिवस निघून जातात आणि ती आपल्या कामामध्ये हळूहळू पुढे जात होती तिचे मन आता त्या कामात खूप रमले होते तिला ऑनलाईन अनेक मित्र मैत्रिणी मिळाल्या जे नेहमी तिला प्रोत्साहन देतात तिला काहीही करून आपल्या स्वप्नांना पूर्ण करायचे होते तिला नेहमी दुसऱ्यांची मदत करायला खूप आवडायचे कारण तिला तिच्या सारख्या अनेक लोकांना आपल्या बरोबर सोबत पुढे आणायचे होते दररोज तिला नवनवीन संकटांना सामोरे जावे लागत असत पण ती न घाबरता प्रत्येक संकटावर मात करत पुढे जाते आणि बोलणाऱ्या सगळ्यांची तोंडे बंद करते ती दररोज निस्वार्थ सगळ्यांची मदत करायची असेच काही दिवस निघून जातात आणि हळूहळू ती आपल्या स्वप्नांच्या जवळ जात असते दिवस रात्र मेहनत करते थांबत नाही लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता ती खूप मेहनत करते आणि एक दिवस असा येतो की तिच्या कष्टाचे फळ मिळते आणि ती उंच गगनात भरारी घेते आणि तिचे स्वप्न पूर्ण होते आपल्या आई बाबांना चांगले सुखाचे आयुष्य देते मुलगी असूनही ती कधी आपली जिद्द सोडत नाही संकटाशी नेहमी दोन हात करते सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती लग्न झालंय घरचे नोकरी करू देत नाहीत पुढचे शिक्षण घेता येत नाही म्हणून ती कधी रडत बसत नाही हिमतीने आणि प्रत्येक संकटांना सामोरे जाते आणि सगळ्यांना चांगले जीवन जगायला प्रोत्साहन देते खर तर सलाम तिच्या या जिद्दीला तिच्या निस्वार्थ मदतीला कारण तिला जे ज्ञान मिळालं ते तिने स्वतःपुरते पुरते मर्यादित न ठेवता सगळ्यांना मदत केली आणि प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद वाटला म्हणूनच आज मला या कथेतून एक गोष्ट सांगायची आहे की केव्हाही हार मानून रडत बसू नका प्रत्येक संकटावर मात करून सामोरे जा प्रयत्न सोडू नका एकदा हाराल दोनदा हाराल पण तिसऱ्यांदा तरी यश नक्की मिळेल सुरु न जाता आयुष्याशी दोन हात करायला शिका आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला आणि मग बघा काय जादू होते ते